हिवाळा आला की आपल्याला खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं, कारण की वातावरण खूप छान झालेलं असतं. आपल्याकडे मोस्टली वातावरण उष्ण आणि दमट आहे. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि त्याचबरोबर आपण मुंबई, ठाणे यासारख्या शहरामध्ये राहत असू तर तिथल्या समुद्रामुळे आपल्याकडे वातावरण हे दमट वातावरण आहे. त्यामुळे पावसाळ्यात देखील गरम होतं, उन्हाळ्यात अर्थात होतंच, पण हिवाळ्यामध्ये गारवा असतो आणि खूप आल्हाददायक वातावरण असतं. पण त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये सगळीकडे एक समस्या उद्भवते आणि ती म्हणजे आपली त्वचा. हिवाळ्यामध्ये होतं असं की आपल्या शरीरातील जे नैसर्गिक तेल असतं ते तेल कमी होतं आणि त्यामुळे त्वचा जी आहे ती कोरडी पडते, त्वचा निस्तेज होते, त्वचेला रॅशेस येतात, कधीकधी त्वचेला पॅचेस देखील आलेले पाहिलेले आहेत आणि त्याचबरोबर आपले ओठ फाटतात, आपले केस देखील निस्तेज होत असतात. तर केसांविषयी आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत, पण आज आपण पाहतोय की त्वचेची काळजी कशी घ्यायची. हिवाळ्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे की आपलं शरीर जे आहे याच्यामधलं जे तेल आहे ते तेल कमी होतं आणि त्याचबरोबर आपल्या शरीरातलं जे पाण्याची पातळी आहे ती देखील कमी होते. त्यामुळे आपल्याला हायड्रेशनची समस्या उद्भवते, कारण की आपण जेवढं पाणी प्यायला हवं तेवढं पाणी पित नाही आणि आपल्याला सवय अशी असते की तहान लागल्याशिवाय आपण पाणी पित नाही. त्यामुळे जेवढं पाणी पोटात जायला पाहिजे तेवढं जात नाही आणि आपली त्वचा जी आहे ती आतून डिहायड्रेटेड होते आणि बाहेरच्या वातावरणामुळे देखील आपली त्वचा जी आहे ती कोरडी पडत असते. यासाठी दिवसभरामध्ये जेवढं शक्य आहे, जेवढं पचण्यासारखं आहे आणि जेवढ्या त्वचेला गरजेचं आहे तेवढं पाणी नक्की प्या. आणि त्याचबरोबर रात्री झोपताना आणि दिवसभरामध्ये आपली त्वचा बाहेरून आपल्याला हायड्रेटेड ठेवायची आहे. आपण दिवसातून 2 वेळेला बदामाचं तेल किंवा खोबरेल तेल असेल हे हलक्या हाताने आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. पूर्ण शरीराला तुम्ही लावू शकता, ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये जो काही ओलावा आहे तो टिकून राहील आणि त्याचबरोबर आपली त्वचा जी आहे ती थोडी सॉफ्ट होईल आणि यामुळे आपल्या शरीरातील जो कोरडेपणा आहे तो कोरडेपणा कमी देखील होणार आहे. त्यामुळे हे उपाय तुम्ही करू शकता. भरपूर पाणी प्या आणि त्वचाला थोडंसं मॉइश्चराईज करा. त्याचबरोबर आपण चेहऱ्याला लेप लावू शकतो. तो लेप म्हणजे ज्याला आपण मास्क म्हणतो, तर ज्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण थोडं जास्त आहे अशा प्रकारचा मास्क आपल्याला तयार करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये दही घ्या आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 थेंब तुम्ही बदामाचं तेल टाकू शकता, थोडी चिमूटभर हळद टाकू शकता, मध टाकू शकता आणि थोडं तुम्ही त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा लेप तुम्ही फक्त 10 मिनिटासाठी चेहऱ्याला लावायचा आहे. त्यामुळे आपल्या त्वचेला एक छान मॉइश्चराईज मिळणार आहे आणि आपली त्वचा जी आहे ती अजून ग्लो करणार आहे. आंघोळ, अनेकांना असं वाटतं की आम्ही हिवाळ्यामध्ये भरपूर पाणी वाचवतो आणि मग आम्ही ते उन्हाळ्यामध्ये खर्च करतो, त्यामुळे अनेक जण आंघोळीला दांडी मारतात. असं करू नका, कारण की आंघोळीमुळे आपलं शरीर जे आहे हे व्यवस्थितपणे मॉइश्चराईज होणार आहे. आणि त्याचबरोबर आंघोळ करताना आपण आपल्या शरीराला साबण लावतो किंवा आपण बॉडी वॉश लावतो, याच्यामध्ये जे ऑइल आहे त्या ऑइलमुळे देखील आपली त्वचा ही सॉफ्ट राहते. आणि आंघोळ करताना गरम पाणी वापरू नका, कोमट पाणी वापरा, कारण की गरम पाणी वापरल्यामुळे त्वचेवरचं जे तेल आहे ते तेल कमी होतं, निघून जातं आणि आपली त्वचा खूप जास्त ड्राय होते. म्हणजे हिवाळ्यामध्ये जेवढी व्हायला पाहिजे त्यापेक्षा ड्राय होतं. आपल्याला असं वाटतं की हिवाळा आहे, आपण भरपूर गरम पाण्याने आंघोळ करणं खूप छान आहे, बरं वाटतं तेवढ्यापुरतं, पण त्याचा दुष्परिणाम हळूहळू हळू आपल्या त्वचेवर दिसायला सुरुवात होते. यासाठी गरम नाही, कोमट पाणी वापरा आणि आंघोळ रोज करा, हे अंडरलाईन आहे. पुढे रोज रात्री झोपण्यापूर्वी तिळाचं खोबरेल तेल किंवा बदामाचं तेल हे आपल्या संपूर्ण त्वचेला लावा. याच्यामुळे हे तेल रात्रभरामध्ये व्यवस्थित काम करेल आणि आपल्या त्वचेमधला जो काही शुष्कपणा आहे, कोरडेपणा आहे तो कमी होईल. आपली त्वचा ही व्यवस्थित मॉइश्चराईज राहील आणि त्यामुळे आपल्याला अजून फ्रेश वाटणार आहे. हिवाळ्यामध्ये भूक जास्त लागते, त्यासाठी आपल्या शरीराला आणि त्याचबरोबर आपल्या त्वचेला आवश्यक जे पदार्थ आहे ते तुम्ही खाऊ शकता. यामध्ये ड्रायफ्रूट जे आहे ते तुम्ही खाऊ शकता, त्यामध्ये बदाम आहे, अक्रोड आहे, याच्या माध्यमातून आपल्याला सगळं विटॅमिन मिळणार आहे. काजू काही प्रमाणामध्ये खाऊ शकता, गाजर मिळतात ते आपण खाऊ शकतो. तिळाचं प्रमाण थोडं वाढवायला पाहिजे, म्हणून संक्रांतीला तिळगुळ सांगितलेलं आहे की त्याच्या माध्यमातून आपल्या त्वचेच्या आतल्या भागामध्ये व्यवस्थितपणे तेल मिळणार आहे आणि आपली त्वचा आतून जर छान झाली तर ती बाहेरून देखील छान होणार आहे. तर हे सगळे उपाय जे आहेत हे घरगुती उपाय आहेत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला खर्च नाही आहे, कुठल्याही प्रकारचं तुम्हाला बाहेरून काही गोष्टी आणायच्या नाही आहेत. त्याचप्रमाणे काही जणांना थोडे आधुनिक पटकन होणारे उपाय सांगा की जेणेकरून आमची त्वचा अजून जास्त ग्लो होईल, आम्हाला तेवढं करायला वेळ नाही आहे, तर त्यांच्यासाठी काय काय उपाय आहेत ते आत्ता आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चेहरा आपला व्यवस्थित म्हणजे पूर्ण त्वचा ही मॉइश्चराईज असणं गरजेचं आहे, त्याला ओलावा असणं गरजेचं आहे, त्याच्यावरती तेल जे आहे ते व्यवस्थित मेंटेन राहणं गरजेचं आहे. यासाठी हिवाळ्यामध्ये आपल्याला मॉइश्चरायझर वापरायचा आहे. कोणता वापरायचा आहे ते आपण पाहूया. हिवाळ्यामध्ये त्वचेला ओलावा मिळणं फार जास्त गरजेचं आहे, कारण की ती त्वचा कोरडी झालेली असते. यासाठी hyaluronic ॲसिड असलेला कोणताही मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता.
hyaluronic acid काय करतं की आपल्या त्वचेचा जो काही ओलावा आहे तो ओलावा टिकवून ठेवण्याचं काम करतं आणि त्यामुळे आपली त्वचा तजेलदार दिसते. त्यासाठी जर तुम्ही मॉइश्चरायझर वापरत असालच तर त्यामध्ये तुम्ही हायल्युरोनिक ॲसिड आहे की नाही याचा विचार करा आणि ते वापरून बघा, तुम्हाला एक चांगला फरक पडणार आहे. जर तुम्हाला सीरम वापरण्याची सवय असेल, कारण की सीरम वापरल्यामुळे आपल्या त्वचेचा तजेलदारपणा टिकून राहतो आणि त्याचबरोबर आपल्या त्वचेमधलं जे कोलॅजिन असतं त्याला एक चांगला फरक पडतो. यासाठी सीरम जर वापरत असाल तर हिवाळ्यामध्ये व्हिटॅमिन सी युक्त, हायल्युरोनिक ॲसिडयुक्त सीरम वापरणं कधीही चांगलं आहे. आपण वयाच्या 35-40 वर्षानंतर त्याच्यामध्ये रेटिनॉल देखील आपण वापरू शकतो. आपण सीरम याविषयी देखील व्हिडिओ बनवणार आहोत. पण हिवाळ्यामध्ये कोणतं सीरम गरजेचं आहे तर व्हिटॅमिन सी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हायल्युरोनिक ॲसिड असणारं जर सीरम मिळालं तर त्याच्यामुळे आपल्या त्वचेचा तजेलदारपणा राहतो, आपल्या शरीरामधलं, आपल्या त्वचेमधलं जे वॉटर आहे ते बॅलन्स होतं आणि याच्या माध्यमातून देखील आपली त्वचा अजून ग्लो करते, शाईन करते आणि कोलॅजिनला खूप चांगल्या प्रकारे ऊर्जा मिळाल्यामुळे आपल्या त्वचा जी आहे ती छान हसतमुख राहते. यासाठी सीरम फार गरजेचं आहे. जर वापरत असाल तर, नाही वापरत असाल तर मॉइश्चरायझर देखील ओके आहे. हिवाळ्यामध्ये सनस्क्रीन वापरावा का हा देखील प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तर सनस्क्रीन लोशन हे नेहमी वापरण्याची गरज आहे, कारण की त्याच्यामुळे जे सूर्यापासून मिळणारे UV raise आहेत हे कमी होतात. वास्तविक पाहता सूर्याचं जे तेज आहे कमी असतो हिवाळ्यामध्ये, पण असं नाहीये का त्याच्यामधून UV raise येत नाहीत. पाहायला गेलं तर आपण जे लाईट वापरतो याच्यामधून देखील UV raise येत असतात. यासाठी सनस्क्रीन वापरण्याची गरज आहे. त्यामुळे सनस्क्रीन देखील तुम्ही SPF 30 पासून वापरू शकता, कारण की सनस्क्रीन वापरल्यामुळे देखील आपली त्वचा तजेलदार राहते, छान राहते. आपले ओठ आणि आपले हात किंवा आपले पाय हे देखील खूप ड्राय पडतात. यासाठी तुम्ही लिप बाम वापरू शकता आणि lip balm with shea butter जर वापरलं तर आपले ओठ देखील फाटत नाहीत आणि ओठामध्ये देखील एक व्यवस्थितपणे मॉइश्चरायझर राहतं आणि आपल्या ओठांची काळजी व्यवस्थितपणे घेतली जाते. आणि आपले हात ओपन असतात, कधी कधी आपले पाय देखील ओपन असतात, यासाठी तुम्ही हँड क्रीम विथ ग्लिसरीन वापरू शकता. याच्यामुळे आपल्या हातामध्ये देखील जो काही निस्तेजपणा आहे त्वचेमध्ये तो निघून जाईल आणि आपल्या हातांचा कोरडेपणा कमी होऊन आपल्या हातांना देखील एक तजेलदारपणा मिळणार आहे. त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपल्याला हिवाळ्यामध्ये करणं गरजेचं आहे. आणि कराव्यात का हा जर तुम्ही प्रश्न विचारला तर मी हो म्हणून सांगेल, कारण की जे शरीर आपल्याला दिलेलं आहे ते शरीर अजून छान ठेवणं हे आपल्या हातामध्ये आहे. आपण कसं दिसावं हे आपल्या हातात नाहीये, ते ठरवून पाठवलेलं आहे. पण आपण कसं असावं आणि आपण आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यावी शरीराची काळजी कशी घ्यावी हे आपल्या हातामध्ये आहे. तुम्ही या सिरीजला जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. याच्यातून एक कळतं आहे की आपल्याला आपली काळजी घेण्यासाठी आपण धडपडत असतो, पण जर ते आपण घेतली, योग्य मार्गाने गेलो तर आपली त्वचा देखील खूप छान होणार आहे आणि आपली त्वचा आणि आपलं शरीर आपल्याला आशीर्वाद देणार आहे, तथास्तु म्हणणार आहे. यासाठी आपल्या त्वचेची काळजी तुम्ही नक्की घ्या आणि बघा खूप छान फरक पडतो आणि आपली त्वचा ही टवटवीत राहते, छान राहते. आणि महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा आपण त्वचेची काळजी घेतो तेव्हा अँटी एजिंग प्रक्रिया सुरू होते. अँटी एजिंग म्हणजे काय हे देखील आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि तेच आपण अनेक लेख देखील वाचलेले आहे, आला हिवाळा त्वचा सांभाळा किंवा आला हिवाळा आरोग्य सांभाळा. तर तुम्हाला या हिवाळ्याच्या मस्त शुभेच्छा, एन्जॉय करा हिवाळा आणि त्याचबरोबर आपल्या त्वचेची काळजी नक्की घ्या. All the best.